नमस्कार मंडळी, आज अश्विन कृष्ण अमावास्या अर्थात लक्ष्मीपूजन. दिवाळीतील अतिशय महत्त्वाचा आणि उत्साहात साजरा होणारा हा दिवस. घरोघरी आणि व्यावसायिक ठिकाणी हा दिवस अतिशय उत्साहात साजरा करतात. या दिवशी विशेषतः केरसुणीची पूजा केली जाते. लक्ष्मीचा सर्वत्र संचार या दिवशी असतो आणि निवासासाठी ती योग्य स्थान शोधत असते. घर परिसर स्वच्छ करून दिवे लागणीला घरात परसात दिवे लावले जातात. सर्वत्र विजेची रोषणाई केली जाते. घरातील लक्ष्मीची पूजा केली जाते. तिला लाह्या आणि बत्तासे यांचा नैवेद्य दाखवला जातो. आता लाह्यांचा दाखवला जाणारा नैवेद्य हा परत आपल्याला निसर्गाच्या जवळ नेतो. शेतीची कामं संपलेली असतात, नुकतीच कापणी झालेली असते आणि नवीन पीक तयार झालेलं असतं. संपूर्ण भारतात हा उत्सव तिथल्या स्थानिक परंपरा, चालीरीती आणि श्रद्धा यानुसार अतिशय उत्साहात, आनंदात साजरा केला जातो. तिमिरातून तेजाकडे नेणारा हा दीपोत्सव. देवी लक्ष्मीचा तुमच्यावर कायम वरदहस्त राहू देत. प्रेम, संतोष, स्वास्थ्य, शांतता ह्या रूपात लक्ष्मी तुमच्या घरात सदैव नांदू देत. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली त्याच्या अवश्य प्रतिक्रिया द्या. तुमच्या आठवणीतील दिवाळीचे आनंदाचे, उत्साहाचे क्षण आमच्याबरोबर नक्की शेअर करा आणि हो, चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करून दिवाळीच्या पहिल्या तीन दिवसाबद्दल जाणून घ्या.